आरोपीला अटक, आरोपीला अटक. ओझरच्या पोलीस पाटलाचं करायचं काय? अरे ओझर पाटलाच्या पोलीस पाटलाचं करायचं काय?
फक्त तुम्ही सगळेजण इकडे बघा, इकडे बघा, पुढे पुढे बघा, पुढे बघा.
कुलावडे महाराजांना न्याय. स्वामी भक्तांवर दाखल केलेले गुन्हे मागे.
गणेश ताईंच्या मागे जा, ताईंच्या मागे जा.
गणेश, तिकडे घ्या ना अजून थोडी, तिकडे घ्या ना खाली, खाली सर, घ्या खाली.
हा, ताईंच्या मागे जा. गणेश भाऊ कुठे आहे? गणेश भाऊ, गणेश भाऊ.
चला चला चला.
पाठीमागे जाऊ, पाठीमागे जाऊ सगळे.
पंधरा तारखेला श्री क्षेत्र ओझर येथे श्री स्वामी समर्थ देवस्थान ट्रस्टचे संस्थापक आमचे गुरुवर्य हरिभक्तपरायण अरुण महाराज कुलवडे यांच्यावर रात्री दहा वाजता हल्ला झाला. खरं तर पंधरा तारखेला दत्त जयंती असल्या कारणाने आम्ही सर्वजण त्या ठिकाणी आरतीला होतो. सात ते साडेसात फक्त अर्धा तास आरती चालू होती. साडेसातला आम्ही स्पीकर बंद केले, अन्नदान झालं, आम्ही आपापल्या घरी गेलो. तर खऱ्या अर्थानं महाराज आणि त्यांची वृद्ध माता पंच्याऐंशी वर्षाची आजी त्यांच्या रूममध्ये वरती मंदिराच्या बाजूला त्यांची खोली, त्या खोलीमध्ये झोपले होते. आणि शेजारील ओझरच्या पोलीस पाटील प्रीती कवडे व त्यांचे मिस्टर दारू पिऊन रात्रीचे सुनीलजी कवडे, त्यांचे चिरंजीव यश कवडे त्या ठिकाणी गेले आणि महाराजांना म्हटले की तू स्पीकरचा आवाज वाढवला. महाराज बोलले की मी त्या ठिकाणी नव्हतो, मी मी माझ्या पायाचं ऑपरेशन झालं, मी आजारी आहे, ट्रस्टचे सर्वजण व्यवस्थापक अध्यक्ष सगळे त्या ठिकाणी होते, तुम्ही त्यांच्याशी बोला. परंतु महाराजांना त्यांनी असं बोलले की तू तुझं काम आहे, तू मंदिर बांधलंय, तू ते आवाज बंद केला पाहिजे. हे म्हटले की माझं काही नाही बाबा, मी गरीब माणूस आहे, मी सेवा करतोय. अध्यक्ष आणि सर्व विश्वासाने ती आरती चालू केली, त्यांच्याशी बोला. परंतु त्यांनी काय केलं, डायरेक्ट यांना मारहाण चालू केली. त्यांच्या पायाचं ऑपरेशन झालं, पायावरती लाथा मारल्या. खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी आमच्या रवळी ताई होत्या, कवडी ताई होत्या, ते सगळेजण त्यांनी ते प्रकार पाहिला, त्यांना दमदाटी केली, शुभमला बाहेर काढलं की तुम्ही इथून निघून जा, आम्ही महाराज बघून घेऊ. त्यानंतर त्यांनी बाहेर येऊन गणेश भाऊंना फोन केला. गणेश भाऊ ते आरती उरकून पुण्याला चालले होते, ते मंचर बायपास त्यांना फोन आला. त्यानंतर त्यांना असं सांगण्यात आलं की ते आरडाओरड चालायचं, रडत होते की मारहाण झाली. भाऊने आम्हाला फोन केला, आम्ही सर्व सेवेकरी त्या ठिकाणी गेलो. भाऊ पुण्यावरून मंचरवरून ओझरच्या मंदिरापर्यंत येतपर्यंत जुन्नर तालुक्यातून असंख्य स्वामी भक्त त्या ठिकाणी आले होते आणि सर्व पाहून सर्वजण त्या ठिकाणी व्याकुळ झाले, आरडाओरड करत होते, रडत होते. भाऊ आले, भाऊ आल्यानंतर भाऊनी प्रथमतः जुन्नर ओतूर पोलीस स्टेशन ताटे साहेबांना फोन केला की अशी अशी घटना घडली, तुम्ही त्या ठिकाणी दाखल व्हा. परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी नोंद घेतली नाही. लवकर त्या ठिकाणी पोलीस प्रशासन आलं नाही. सर्व स्वामी भक्त त्या ठिकाणी चिडले होते. आम्ही सर्वजण त्या ठिकाणी होतो. खरं तर आम्ही त्या ठिकाणी विश्वस्त म्हणून काम पाहतोय, भाऊ अध्यक्ष म्हणून काम पाहतात आणि आम्ही सर्वजण त्या ठिकाणी आलो. महाराजांची परिस्थिती पाहिली, सेवेकरी प्रचंड आक्रोश करत होते. त्यानंतर पोलीस डिपार्टमेंटची गाडी आली. गाडी आल्यावरती आम्ही त्यांच्या गेटपर्यंत गेलो, घरात पण गेलो नाही. त्याच्या घरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, तुम्ही ते पाहू शकता. आम्ही त्या गेटवर गेलो, त्याला आवाज दिला का तू बाहेर ये.
तो म्हटला मी येत नाही, उद्या असेल ते बघू. त्यानंतर सगळे स्वामी सेवेकरी आक्रमक झाले, त्याच्याबद्दल घोषणा द्यायला लागले. कुणी त्याच्या घरात गेलं नाही. त्यांनी काल ज्या पद्धतीने बातमी दिली की माझ्या घरात आले, तलवारी आणल्या, त्यांनी दाट्या रॉड आणले आणि आम्हाला वडून मारलं. माझं तुमच्या माध्यमातून विनंती आहे की त्याच्या घराचं C C T V check करा. त्याच्या गेटच्या आतमध्ये जर एक जरी माणूस गेला असेल तर आम्ही छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर आत्महत्या करू. खरं तर असा खोटा गुन्हा गणेश भाऊ असेल, मी असेल, आमच्या बारा सेवेकरांना गुन्हे दाखल केले. ठीक आहे, आम्ही मामांच्या मागे प्रामाणिकपणे उभं राहिलो, सत्याच्या मागे उभं राहिलो, म्हणून प्रशासनाने आमच्या गुन्हे दाखल केले. आम्ही रात्री बारा वाजे ते पहाटे चार वाजेपर्यंत ओतूर पोलीस स्टेशनला होतो. आम्हाला कुठल्याही प्रकारचं त्यांनी विचारात घेतलं नाही. आम्हाला म्हटलं आपण सकाळी बघू, साहेब आल्यावर पाहू. सकाळी आम्ही आठ वाजता चार पाचशे सेवेकरी तिथे गेलो होतो, परंतु साहेबच साडेबारा वाजता आले. साहेब असे आले की साहेब आरोपीला घेऊन आले बरोबर, आणि सगळ्या सेवेकरांचा आक्रोश झाला की बाबा साहेब नक्की आमच्या पाठीशी का त्या आरोपीच्या पाठीशी. त्यानंतर वाणी साहेब तुम्ही पण होते. बारा वाजले, एक वाजले, दोन वाजले, तीन वाजले, रात्री चार वाज संध्याकाळचे सहा वाजले तरी आमचा त्या ठिकाणी आरोपपत्र त्यांनी घेतलं नाही. महाराजांना उन्हात ठेवलं आणि त्या पोलीस पाटलाच्या नवऱ्याला आतमध्ये फॅन खाली चहा पाणी देऊन व्यवस्थित त्यांची व्यवस्था केली.